मग
अरे त्या तसलं नाही का ओके असले त्याला त्या पुरी बोलतो, आता बोलत नाही रे कोण, लय पुरी होते.
काय? हां हां आधी होय.
आता काय झालं कोण असतं भाऊ
काय असतं ते?
तसलं ते काहीतरी फोटो काढायचे काहीतरी.
हां हां हां
हा, ते तो इकडून बोलते ते
नाव नुसती नाव येते त्याच्यात, नंबर फिंबर नाही होई.
नंबर नाही ना येत.
ए डाकळ्याले हो, अरे काय करताय तुम्ही?
काय बसलोय मोबाईल बघत.
अरे कव्हर मोबाईल बघताय हा? अरे तुम्हाला दाखवायची वेळ आली आता.
म्हणजे
अरे म्हणजे काय, म्हणजे लग्नाचा विचार केला का नाही थोडाफार?
होय,
आता लग्नाचं तुम्हीच मनाव घ्या ना, तर काय करायचं?
घरच्यांनी मनावर घेतलं तर होईल ना.
अरे बाबा हो, तुम्ही मला सांगा, एक तर आजकाल पोरी मिळत नाही, लय अवघड झाले लग्नाचं.
आपल्या गावात पोरीच कोण द्याय नाही जाते.
अरे आपल्या गावात पोरी देत नाही किंवा शेतकऱ्यांना पोरी देत नाही, कोणाला देत नाही ना, याच्यावर सोल्युशन काढा ना तुम्ही.
आता काय सोल्युशन याच्यावर?
आता ते आम्ही सांगायचं का? इथं बसून काय होणार आहे का?
काय करायचं म्हणता त्या?
काय करायचं काय, आजूबाजूला चार गाव आहेत आपली, जरा हेलपाट मारायचं, कॉलेजला हेलपाट मारायचं, अरे गारी गारवाले आणि गार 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 फिरायचं.
म्हणजे सविस्तर पण सांगा काय करायची ती, कोड्यात नका बोलता त्या.
अरे म्हणजे इकडे तिकडे हिंडा गावात जरा आजूबाजूच्या, बघा कुठं काय आहे का, एखादी पोरगी पटवायची आणि डायरेक्ट घरी आणायची.
डायरेक्ट घरी घेऊन यायची, मग घरी आल्यावर परत काय होणार नाही ना, भांडण पिंड नाही होणार आपली.
आणि मग अरे तुझा बाप सांगतोय का तुला, ये कुठली बी घेऊन काय नाही अडचण. हा
घ्यावं लागेल आता मनावर.
आता मनावच घ्यावं लागेल.
अरे का तरणी ताठी पोरं आहे तुम्ही, तुम्हाला सांगायला लागतंय का असलं? हा हे बघ, ज्याची वाट त्यांनी शोधायची असती.
नाही.
अरे ते तसलं फेसबुक इंस्टा काय ते वापरता ना तुम्ही, व्हॉट्सअप बिट्सअप, अरे ते काय नुसतं व्हिडिओ बघायला आहे का?
हा आहे ना.
हा अरे जरा मेसेज विसेज करा, त्याच्यावर जमवा काहीतरी. ऑनलाईन दुसऱ्या देशातलं का असू दे, विमानाने मागून घेऊ आपण, काय नाही पार्सल कुठेही जाते आजकाल जगात.
काय ते करावंच लागतंय आता.
हो चालतंय, आजच तयारीला लागतो आम्ही.
हा आज ले लोकांच्या भरोशावर,
आजच आजच मनाव घ्यायचं आता.
हा
ले लोकांच्या भरोशावर राहू नका, तुमचा मार्ग तुम्हाला शोधायला लागेल, कळलं का?
हा
हा तेव्हा आता बिंदास, बाप तुमच्या मागे, काय जमन ते बघा तुम्ही.
चालतंय ना.
हा
चल चक्कर मारून एखादी
चल. बाप लय हुशार.
बाप सगळं करून बसलाय.
उतर चल. तात्या, ओ तात्या,
काय? अरे वा वा फाकड्या
तात्या,
आयला मानला गाड्या, मानला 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 गाड्या. अरे पण साडी नाही पायजामेवाली बायको केली वय.
अहो लगेच तुम्ही म्हणलात ना, लगेच जाऊन उचलून आणली.
काय केलं पोरानं?
अरे लग्न केलंय त्यांनी, बघती काय रागानं लग्न केलंय वाघानं.
काय नाही, बापाच्या पायावर पाय मारायला एखादं, दुसरं काय नाही.
ए तू ग बस.
हा, मला तर नकोच मग.
ए आई बाप माझी पाया पड पाया.
ससुरजी पाय लागो. काय पाय सासूमा पाय लागो.
पाया लागू? अरे गु तर गु, पोराचं लग्न झालं, पाया लागू लागणार तर काय लागू.
काय
आता आहे ना, आता मस्तपैकी संध्याकाळी वरात काढायची याची.
हा हा काढ.
असं चार पाच ट्रॅक्टर आणि ट्रॅक्टरवर ह्यो फाकड्या आईला.
काय तात्या आहे का? फक्त तिला मराठी बोला येत नाही, मराठी कळते आपण बोलले.
आणि मग कोणती भाषा आहे ती? हिंडू गुंडू.
तुम्ही मराठी बोलला कळेल तिला, तुम्ही विसरा काहीतरी तिला बघा.
नाव काय?
मारो नाव मारो नाव पूजा.
थारो नाव पूजा, मारो नाव बाबूराव.
बायाची कसली भाषा बोलायला
जमतय जमतय जमतय.
जमतंय ना? मराठी बोलल्यावर कळतंय.
बाय कोण आहे काय माहिती असलं.
अरे गप तू, कळतं का तुला?
मला तर गप्पत बसवा तुम्ही.
आणि ब- घरच्यांना माहिती का पण हिच्या?
तुझ्या घरच्यांना काय प्रॉब्लेम नाही सांग त्यांना.
हाँ, मारो घर पता छे, उन्होंने शादी कर दी.
हा केरळ. आणि मग पता ना घर को बोलने का कवर इसको टोन का रखने का आणि उरकून डाले हमने भी बोलने का. <laughs> काय नाही, सासरा एकदम रॉयल है बोलने का, बाबूराव नाम है उसका.
अहो तुम्ही परवानगी दिली मग काय गप्प बसतोय होय तेव्हा मी.
नाही नाही, मग कवर तसंच ठेवायचा तुला बाबा. अरे मस्त.
कसा गप बशीन, कसा गप बशीन.
अरे काय तुला आनंद आनंद बिनंद होतो का नाही?
तात्या सांगा की राव तिला.
अरे हे बघ काय चंद्रावानी पोरगी करून आणली पोरानी. ना मान.
पोरगी चंद्रावणी केली पण तिची भाषा अहो कोणाला कळणार आहे की आपल्या गावात.
आ, बरं आहे ना, म्हातारपणात आपल्याला शिव्या घातल्या तरी काय अडचण नाही, कवर बे बे करू दे तिला.
काय बाया माणसाला बोलू का
शिवाय शिवाय नाही देणार तुम्हाला ती.
आला आला.
लय भारी पोरगी, दोन वर्षापासून ओळख आहे.
अरे पोरगीच लय चांगली आहे गाड्या. बरं एक काम कर, ताट बीट आण ना लवकर आण, लवकर आण, जा जा.
हा आणते ना.
ताट बीट ला रे वो उसको वळवळ करो तुमको अभी.
तुम्ही म्हणलात लगेच मनाव घेतलं, लगेच
आता दोन दिवसात जागरण गोंधळ.
लगेच जा रंगून.
हा, आणि वर्षात नातू दाखवायचा मला काय.
नवच महिन्यात ना तू.
हा, दम बिम काढ थोडा. अ, व- वैसे घर में कौन कौन है तुम्हारे यहाँ?
मारो घर में भाई छे, बहन छे, दादी छे, दादा छे, पप्पा छे, मम्मी छे.
हाँ आईला अवघड आहे ना काही इथं. छे भाऊ आहे, छे बहीण आहे, छे पप्पा आहे, छे मम्मी आहे, दादी छे है.
ते नाही सगळे एक एक आहे.
हाँ,
मग छे छे काय म्हणते ती?
ती त्यांच्यात तसं बोलते तात्या.
छे आहे म्हणजे.
हाय हा.
<laughs> आणि तुमरे शिक्षण केव्हा या?
मारो एज्युकेशन बारहवीं भय छे.
हा ब- बारावी बायाचं नाही, तुझं किती झालंय?
अहो तिथंच बारावी झालंय.
बारा हे टोन का बी दहावी पास आहे, त्याला काय तवा. <laughs> ब-
टोनगा टोनगा नाम छ.
नाही नाही लाडचं बोलायचं आहे मेरे को.
लाड से बोलते दुनिया मेरे को बैल बोलते, मैं इसको टोन बोलते. <laughs> अम, न, वैसे हमरे पोरिया पसंद है ना तुमको?
हाँ पसंद छ.
पसंद है ना? हाँ, और काळजी नहीं करने का, तेरे को मन में आया तो रान में जाने का, नहीं तो घर में बसने का आराम से.
तात्या आता गावाला दाखवून द्यायचंय, संध्याकाळी वरात निघली पाहिजे, मला बाकीचं काय माहित नाही,
रान
वरात संध्याकाळी गौतमीच.
काहीच अडचण नाही.
हा हा हा, काळजी करू नको. आणि बिंदास लेने का, आणि मेरे को तात्या बोलने का.
हाँ तात्या.
तात्या हाँ, पापा जैसे है मैं तुम्हारे यहाँ.
हाँ हाँ.
आणि मैं आता है अभी तुम्हारे घर को गाड़ी घेने को, घर को.
मारो घर पर क्यों?
हाँ अभी सोयरी हो ना, पाहुणे हो गया हमरा वो.
अच्छा, मेहमान हो गए.
हाँ, आणि तसलं काळजी नहीं करने का, खाने का पीने का रहने का बिंदास. हा सासरा एकदम राहिले अपना.
हाँ ठीक छ.
हा ठीक तर उचलाच घरात चलाच.
चला चला भावकीतल्या बाया बोलवा ओवाळायला सगळ्या.
हा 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 हा, चला चला.